Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सालाबादाप्रमाणे याही वर्षी पिंपरी न्यायालय छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. आज बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती व शिवजयंती महाराष्ट्रात एखाद्या सणाप्रमाणे साजरी केली जाते. हा सण स्वराज्याच्या संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केल्याप्रमाणे 19 फेब्रुवारी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. इसवी सन 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडवरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी महात्मा फुलेंनी इसवी सन 1870 साली शिवजयंती सुरू केली. ही पहिली शिवजयंती होती आणि शिवजयंतीचा पहिला कार्यक्रम पुणे येथे पार पडला. पिंपरी न्यायालयात पिंपरी चिंचवड अॅडव्होकेट्स बार असोसिएशनतर्फे पारंपरिक वाद्यात गजरात श्रीच्या पालखीची न्यायालय परिसरात मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी उपस्थित वकिलांनी पारंपरिक वेशभूषा करीत भगव्या टोप्या परिधान केल्या. तसेच मिरवणुकीदरम्यान पालखीवर पुष्पवृष्टी करीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी न्यायालय परिसर दमदमून गेला. सदर कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Vilas Kute, advocate Rajaram Bhosale, advocate Dinkar Barne, advocate Sushil Mancharkar, advocate Madanlal Chhajed, advocate Rajesh Punekar यांच्यासोबत ज्येष्ठ विधितज्ञ advocate Sangeeta Parab, advocate Sujata Bidkar, advocate Sambhaji Bawale, advocate Sambhaji Waghmare, advocate Charegaonkar, advocate Pallavi Vighne, advocate Monika Gadhave, advocate Mukund Ohal, advocate Vikas Newale, advocate Dhananjay Kokane, advocate Rajesh Ranpishe, advocate Raj Jadhav, advocate Yogesh Thamba, advocate Nitin Tidke, advocate Rutuja Alhat, advocate Ajit Kharade, advocate Ajit Kopalkar आणि वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार एक असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट गोरख वाळुंज, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल पवार, सचिव ॲडव्होकेट रमेश खंदारे, महिला सचिव ॲडव्होकेट रीना मगदूम, सचिव ॲडव्होकेट राकेश जैद, खजिनदार ॲडव्होकेट अक्षय फुगे, सदस्य ॲडव्होकेट संदेश सरोदे, सदस्य ॲडव्होकेट राजेश राजपुरोहित, सदस्य ॲडव्होकेट विकास शर्मा, ॲडव्होकेट संघर्ष सूर्यवंशी, ॲडव्होकेट सीमा शर्मा यांनी केलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.